नमस्कार, मी स्वाती, स्वातीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण आपल्या चॅनलवर साठ्याची तिरंगा करंजी कशी करायची ते पाहूयात. माझ्या चॅनलवर आज पहिल्यांदाच मी ही करंजी कशी करायची ते दाखवणार आहे. तर चला मग सुरुवात करूयात. पण त्याआधी माझ्या चॅनलवर आपण नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे शेजारील बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. तर चला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी एका परातीमध्ये मी 1 कप मैदा घेतलेला आहे. हा मैदा मी छान असा चाळणीने चाळून घेतलेला आहे. आता यातच आपल्याला अर्धा कप रवा घालायचा आहे. इथं मी 0 साईजचा बारीक रवा घातलेला आहे. जर तुमच्याकडे हा रवा अवेलेबल नसेल तर तुम्ही जो रवा आहे तोच मिक्सरवरती ग्राइंड करून घातलात तरीही चालेल. तर रवा आणि मैदा छान मिक्स करून यातच आपण थोडंसं चिमूटभर मीठ घालणार आहोत आणि हे सगळे जिन्नस एकत्र छान असे मिक्स करून घेऊयात. आता यातच आपण एक मोठा चमचा तूप मी इथं छान गरम करून घेतलेला आहे कडकडीत, आणि हे मोहन आपल्याला तुपाचं या पिठामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला हे चमच्याने मी मिक्स करून घेते कारण तूप गरम आहे. सो थोडंसं कोमट झालं की आपण हाताने हे छान पीठ मिक्स करून घेऊयात. तर पिठाच्या कणाकणाला हे तूप लागेल असं आपण छान असं हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय अशा प्रकारे छान असा या पिठाचा मुटका व्हायला हवा आहे इतपत आपल्याला हे पीठ छान असं हातावर चोळून चोळून घ्यायचं आहे. दोन्ही हातांनी असं हे पीठ छान असं आपल्याला असं चुरून घ्यायचं आहे. तर पाहू शकता असा मुटका व्हायला हवा. यासाठीच हा डिटेल व्हिडिओ दाखवतीये की रेसिपी अगदी परफेक्ट होते अशा प्रकारे जेव्हा तुम्ही पीठ छान असं मळून घेता तेव्हा. तर पाहू शकता अगदी थोडं थोडं पाणी घालतच आपल्याला घट्टसर हे पीठ मळायचं आहे, खूप सैल करायचं नाहीये. यामुळेच आपल्या या साठ्याच्या करंज्या अगदी छान खुसखुशीत होणार आहे. सो खूप पातळ असं पीठ मळायचं नाहीये. तर पाहू शकताय व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असं घट्टसर आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे आणि अर्धा तासाकरिता आपल्याला हे छान असं झाकून ठेवायचं आहे. थोडं रेस्ट देऊयात या पिठाला.
जेवढं पीठ छान मुरेल तेवढ्या या करंज्या खायला खुसखुशीत लागतात आणि अगदी जिभेवर ठेवतात छान अशा विरघळतात. तर आता आपण या करंज्यासाठी साठा करून घ्यायचा आहे. तर एका बाउलमध्ये मी 2 चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे आणि एक मोठा चमचा आपल्याला यामध्ये तूप घालायचं आहे. तूप नसेल घालायचं तर याऐवजी तुम्ही डालडा, वनस्पती तूप घालू शकता. आणि जर तुम्हाला यामध्ये कॉर्नफ्लोअर नसेल घालायचं तर तुम्ही तांदळाचं पीठही घेऊन हा साठा करू शकता. तर अशा प्रकारे हे सगळे जिन्नस आपण एकत्र छान असे फेटायचे आहे. तर कॉर्नफ्लोअर आणि तूप हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय अशा प्रकारे हा साठा आपल्याला छान असा करून घ्यायचा आहे. तर आता इथं मी ऑलरेडी सारण करून ठेवलेलं आहे करंजीचं, अगदी छान झालेलं आहे आणि अगदी महिनाभर हे सारण छान असं टिकतं. तर आता आपण हे पीठ अर्धा तास छान असं झाकून ठेवलेलं आहे. आता हे पीठ एकदा छान असं मळून आपण याचे 3 उंडे करून घेणार आहोत. याचे 3 पार्ट, 3 पोर्शन करून घेऊयात. तर आता आपण तिरंगा करंजी करणार आहोत. तर ऑब्वियसली इथं मी नारंगी कलर घेतला आहे एका गोळ्यावरती, त्याचप्रमाणे हिरवा रंग घेतलेला आहे आणि एका गोळ्याला आपण तसाच ठेवणार आहे. तर आता हा केशरी रंग अगदी चिमूटभर पाणी, एक थेंबभर पाणी मी यामध्ये घातलेलं आहे आणि हा गोळा आपण अशा प्रकारे छान या रंगामध्ये मिक्स करून घेऊयात. अशाच प्रकारे आपण हे तिन्ही रंग इथं केलेले आहेत. तर आता आपण याच्या पोळी लाटून घ्यायची आहे. तर इथं केशरी, हिरवा आणि पांढरा असा रंग आपण छान करून घेतलेला आहे. तर आता सुरुवातीला आपण केशरी रंगाची पोळी लाटून घेऊया. ही पोळी आपल्याला खूप जाड लाटायची नाहीये, अगदी पातळ लाटून घ्यायची आहे. पोळी नुसती लाटता नाही आली तर थोडंसं मैदा भुरभुरला तरीही चालेल. गरजेनुसार मैदा तुम्ही वापरू शकता. तर पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला ही लाटी छान लाटून घ्यायची आहे. तर गाईज, रेसिपी खरंच खूप सोपी आहे. या प्रकारे तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून पहा आणि जर या माझ्या रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्याचप्रमाणे तुमचे काही सजेशन असतील ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की तुम्ही कळवत राहा. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण ही केशरी रंगाची पोळी करून घेतलेली आहे. एका प्लेटवरती आपण ती काढून घेऊयात आणि आता आपण पांढऱ्या रंगाची पोळी लाटून घेऊयात.
तर आता ही पोळी देखील आपली लाटून झालेली आहे. आता सगळ्यात शेवटी आपण हिरवा रंगाची पोळी लाटून घेऊयात. या सगळ्या पोळ्या मी छान अशा पातळ लाटून घेतलेल्या आहेत. तर आता सुरुवातीला आपण केशरी रंगाची पोळी ठेवून घेतली आहे. आता यावरती जो आपण साठा करून घेतलेला आहे तो छान असा लावून घेऊयात. सगळ्या बाजूंनी छान पसरवून एकसारखा असा याचा लेयर देऊन घेऊयात. आता यावरतीच आपण दुसरी पांढऱ्या रंगाची पोळी करून घेतलेली आहे. तर ही पोळी देखील याच्यावरती आपण ठेवून घेऊयात आणि या पोळीवरती देखील हा साठा आपण एकसारखा असा सगळ्या बाजूंनी लावून घेऊयात. तर खरंच रेसिपी खरंच ही खूप सोपी आहे करायला आणि खायला देखील तेवढीच मस्त लागते, त्यामुळं तुम्ही नक्की ही रेसिपी करून पहा. तर आज 15 ऑगस्ट आहे, त्यामुळे आपण ही तिरंगा साठ्याची करंजी करत आहोत. तर तुम्ही इतर वेळेस देखील अशा प्रकारे तुम्ही करंजी करू शकता. जर फूड कलर आवडत नसेल तर तुम्ही नुसत्या देखील पांढऱ्या रंगाच्या पांढऱ्या शुभ्र साठ्याच्या या करंज्या होतात. नक्की ट्राय करून पहा रेसिपी. तर आता पाहू शकता या हिरव्या रंगाच्या पोळीवर देखील आपण अशाच प्रकारे साठा छान लावून घेतलेला आहे. आता याचा आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे आपण रोल करून घेतलेला आहे. थोडासा तो स्ट्रेच करायचा आहे आणि सुरीने आपण हे कट करून घेऊयात.
तर अगदी रंग सुरेख आलेला आहे आणि कापल्यानंतर याच्या लेयर्स दाखवते तुम्हाला, अगदी छान पडतात आणि लाटल्यानंतर तर एकदम छान लेयर्स येतात. तर पाहू शकता अशा प्रकारे हे सगळे आपण कट करून घेतलेले आहेत. तर आता एक एक करून याची आपण पुरी लाटून घेऊयात. तर पाहू शकताय अशा प्रकारे आपल्याला थोडासा प्रेस करून याची लाटी लाटून घ्यायची आहे. अगदी गोलच शेप यायला हवा असं काही नाही आहे, आतमध्ये आपण साठा लावलेला आहे त्यामुळं आणि पातळ लाटायची आहे. सो ओल शेप किंवा हव्या त्या शेपमध्ये तुम्ही ही करून घेऊ शकता. आता यामध्ये भरपूर असं सारण घालून घ्यायचं आहे, कारण करंजीचं सारण जर आतमध्ये जास्त भरलं की करंजी अगदी छान होते आणि पोकळ होत नाही खाताना, अजिबात वाजत नाही आणि ती कुठेही. त्यामुळं मला तरी करंजीचं सारण भरपूर आवडतं, आतमध्ये स्टफिंग त्याचं. तर पाहू शकताय त्याच्या एजेसला आपण थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे, त्यामुळे त्याच्या कडा तळताना देखील ते उलगडत नाहीत, त्यामुळं त्याच्या एजेसला थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे. आता या कडा आपल्याला छान अशा दुमडून घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे साचा असेल करंजीचा तर तुम्ही करंजीच्या साच्यामध्ये देखील या करंज्या करू शकता, किंवा अशीही डिझाईन वगैरे न करता देखील ही करंजी अगदी छान होते. पण मी इथं फोकने याला थोडीशी डिझाईन देऊन घेते. एका साईडने किंवा दोन्ही साईडने फोकने अशा प्रकारे तुम्ही डिझाईन करून घेऊ शकता. तर पाहू शकताय किती सुंदर आणि सुरेख दिसत आहे ही करंजी. तर अशाच प्रकारे आपण या सगळ्या करंज्या करणार आहोत. तर वन बाय वन जरी केली तरीही चालणार आहे, किंवा सगळ्या छोट्या छोट्या लाटी लाटून मग करंज्या भरून सुती कपडा थोडासा ओला करून त्यावर घालायचा, म्हणजे त्याचं वरचं कोटिंग सुकून नाही जात त्यामुळं. तर पाहू शकताय अशा प्रकारे आपण सगळं सारण छान असं भरून घ्यायचं आहे. कडेने थोडंसं पाणी लावायचं आहे आणि याच्या कडा छान अशा दुमडून घ्यायच्यात, त्यामुळे अजिबातच याच्या कडा सुटत नाहीत आणि तळताना देखील त्यातनं सारण बाहेर येत नाही. सो व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे या कडा अशा छान व्यवस्थित अशा दाबून घ्यायच्यात.
तर पाहू शकता किती सुंदर दिसत आहेत ना. तर फोकने आपण याला डिझाईन देऊन घेऊयात. तर अशाच प्रकारे मी या सगळ्या करंज्या करून घेते. तर पाहू शकताय एवढ्या प्रमाणामध्ये, एवढ्या साहित्यामध्ये माझ्या 9 ते 10 करंज्या झाल्या. तर आता गॅसवरती मी तेल छान तापत ठेवलेलं आहे. तर आता तेल छान तापलेलं आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला या करंज्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. एका वेळेस दोनच करंज्या आपल्याला छान यामध्ये सोडायच्या आहेत आणि सारखा तळताना झारा लावायचा नाहीये. तर पाहू शकताय अशा प्रकारे या करंज्या आपल्याला छान अशा तळून घ्यायच्यात. दोन्हीही साईडने या छान अशा आपल्याला तळून घ्यायच्यात. मोठ्या फ्लेमवरती शक्यतो या करंज्या तळायच्या नाही आहेत, नाही तर पटकन याचं वरचं आउटर कोटिंग लवकर करपतं आणि करंजीचा कलरही चेंज होतो. तर पाहू शकता याच्या लेयर्स किती छान सुटलेल्या आहेत आणि अगदी मस्त या करंज्या झालेल्या आहेत. यातलं तेल पूर्ण निथळून आता एका प्लेटमध्ये मी या काढून घेते. तर अशाच प्रकारे मी या सगळ्या करंज्या तळून घेणार आहे. तर दोन दोन करतच या करंज्या मी तळून घेणार आहे. तर लेयर्स पाहू शकताय तुम्ही आणि अगदी खुसखुशीत झालेली आहे करंजी. तर आता मी आणखीन करंज्या तुम्हाला तळून दाखवते. तर पाहू शकताय किती सुरेख दिसत आहेत या करंज्या. खरंच साठ्याची करंजी अवघड वाटते करायला, पण करताना काहीच अवघड नाही वाटली मला. मी सुद्धा ही प्रथमतःच करतीये आणि माझ्या चॅनलवर देखील मी ही पहिल्यांदाच दाखवतीये. तर अगदी सोपी आहे आणि पहिल्याच प्रयत्नात अगदी छान झाली आणि सगळ्यांना देखील ती खूप आवडली. तर तुम्ही देखील ही करंजी नक्की करून पहा अशा प्रकारे. तर यातलं तेल पूर्णपणे छान निथळल्यानंतरच या करंज्या काढायच्या.
तर कुठेही आपली करंजी सुटलेली नाही आहे तेलामध्ये, कुठेही त्यातलं सारण बाहेर आलेलं नाही आहे, तरी देखील तुम्ही पाहू शकताय त्याचं वरचं कोटिंग देखील खूप छान आलेलं आहे आणि लेयर्स देखील खूप खुलून आलेले आहेत. यावरती असं छान असं तेल सोडलं की याचे लेयर्स छान सुटतात. तर पाहू शकताय अगदी सुरेख लेअर सुटलेले आहेत. जिभेवर ठेवताच छान अशी विरघळते अशी मस्त ही आपली साठ्याची करंजी आज आपण आपल्या किचनमध्ये केलेली आहे. तर आता दुसऱ्या साईडने देखील मी ही छान तळून घेतलेली आहे. आता यातलं तेल छान निथळून आपण या सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. तर पाहू शकताय किती सुंदर लेयर्स आलेले आहेत ना. दिसायला तर अप्रतिम आहेच, पण खायला देखील ती तेवढीच छान लागणार आहे. सो माझी रेसिपी आजची तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचप्रमाणे काही सजेशन असतील ते देखील मला कमेंटमध्ये नक्की कळवत राहा. आणि माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर आता पाहू शकताय ऑलमोस्ट माझ्या सगळ्या करंज्या छान अशा तळून झालेल्या आहेत आणि पूर्ण छान तेल निथळूनच मी या काढतीये. तर आता एका सर्विंग डिशमध्ये मी या काढून घेतीये. छान झाल्यात ना, दिसायला देखील सुरेख दिसत आहेत ना. तर ही एक करंजी यातली मी तुम्हाला तोडून पण दाखवणार आहे. किती खुसखुशीत आणि त्याचं वरचं कोटिंग देखील किती छान खस्ता झालेली आहे अगदी. तर पाहू शकताय लेयर्स देखील पहा तुम्ही किती सुरेख झालेली आहे.